नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून मोठी दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने अचानक या जगाचा निरोप घेतल्याने मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ससुराल सिमर का कुछ रंग प्यार के ऐसे भी या मालिकेत झळकलेले सुप्रसिद्ध अभिनेते आशिष रॉय यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मूत्रपिंड निकामी झाल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. अभिनेता आशिष रॉय मागील काही काळांपासून मुंबईच्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल होते. मात्र आर्थिक अडचणीमुळे त्यांनी उपचार बंद करण्याचा निर्णय घेतला होता. राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. काहीच दिवसापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. आशिष यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी हा व्हिडिओ चित्रित केला होता. यात आशिष रुग्णालयात खर्चासाठी मदत मागताना दिसले होते. यावेळी केवळ अभिनेता अनुप सोनी आणि दिग्दर्शक हंसल मेहता यांनी मदतीचा हात पुढे केला होता. डायलिसिस नंतर त्यांची किडनी पूर्णपणे खराब झाली होती. पैसे नसल्याने त्यांनी किडनी ट्रान्सप्लांट करण्यास नकार दिलेला होता. आशिष यांचे मूत्रपिंड खराब झाले होते. यामुळे त्यांचे संपूर्ण शरीर सुजले होते. सुप्रसिद्ध अभिनेते आशिष रॉय यांनी अखेरचा श्वास घेतल्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते आशिष रॉय यांना भावपूर्ण श्रद्धांजली.